गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज जो अभ्यास किंवा घटक पाहत आहोत तो अपोजिट शब्दाचा भाग 2 पाहत आहोत. भाग 2 म्हणजे काय? याआधी आपण याचा भाग 1 केलेला आहे, जो दुसरी, तिसरी आणि चौथीच्या मुलांसाठी उपयुक्त आहे. ठीक आहे, दुसरी, तिसरी आणि चौथीच्या मुलांना हा जो अपोजिट शब्दांचा विरुद्धार्थी शब्द लिहिणे हा घटक त्यांना उपयुक्त आहे. त्यामुळे आपण सरळ आता राहिलेल्या शब्दांवरती जाऊ. ठीक आहे, बघा आपण इथं बघितलं होतं बिग, बिग म्हणजे मोठा, त्याच्या उलट स्मॉल, अप म्हणजे वरती, डाऊन म्हणजे खाली, टॉल म्हणजे उंच आणि शॉर्ट म्हणजे छोटा. ठीक आहे, हे आपण त्याच्यात सविस्तर समजावून घेतलं होतं. आणि पुढचं होतं हॉट, हॉट म्हणजे गरम, कोल्ड म्हणजे थंड, हे अपोजिट होते. आता आपण पुढचे जे स्पेलिंगची लिस्ट राहिली होती, तुम्ही पहिला भाग बघितला असेल तर तुमच्या ते लक्षात येईल. उरलेले स्पेलिंग्स आपण बघू. ठीक आहे, आपण साधारण स्ट्रॉंग पर्यंतची लिस्ट बघितली होती. स्ट्रॉंग म्हणजे काय? ST spelling वाचते बघा, हे वरती घेतो थोडं बघा. आता स्ट्रॉंग म्हणजे काय? तर स्ट्रॉंग म्हणजेच बलशाली, भक्कम, आणि त्याच्या उलट WEAK weak आहे. इथं स्पेलिंग बघा, हा वीक म्हणजे अशक्त, वीक म्हणजे काय? अशक्त. ठीक आहे, आणि याच उच्चाराचा आणखी एक शब्द आहे पण त्याचा अर्थ वेगळा होतो. हा जो वीक आहे ना, हा वीक म्हणजे काय माहिती का? आठवडा. काय होतो? आठवडा. मग आता तुम्ही म्हणाल आपल्याला उच्चार ऐकायला मिळाला वीक, हाय मिळाला वीक, पण दोन्ही समान उच्चार असणाऱ्या शब्दांना होमोफोन्स म्हणतात. काय म्हणतात? होमोफोन. आपल्याला पुढे तो घटक समजून घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये शब्दांचे उच्चार समान असतात पण अर्थ वेगळे असतात. <clears throat> यात स्पेलिंग वेगळं आहे बघा. <clears throat> Okay, strong आपण बघितला, त्याच्या उलट वीक बघितला. त्याच्यानंतर बघू स्वीट. स्वीट म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, चॉकलेट कसा असतो? स्वीट. त्या उलट आवळा कसा असतो? गुजबेरी, तुरट. ओके, सॉर. स्वीटच्या उलट काय होईल? सॉर. ठीक आहे, त्याच्यानंतर ब्लॅक. ब्लॅक म्हणजे काय? BLACK, black काळा. त्याच्या उलट काय येईल? व्हाईट. WHIT, white म्हणजे काय? पांढरा. ठीक आहे, पांढरा. ओके, व्हाईट म्हणजे काळा, पांढरा. पुढे राईट, रॉंग. राईट म्हणजे काय? तुमचे शिक्षक तुमची वही बघितल्यानंतर अशी बरोबरची खूण करतात. ही खूण म्हणजे काय? बरोबर किंवा योग्य. ठीक आहे, मग हे योग्य असेल तर हे काय आहे? चूक किंवा अयोग्य, त्याला म्हणतात रॉंग. ठीक आहे, अयोग्य. ओके, अयोग्य. ओके, ठीक आहे. पुढे पुढचं बघू. राईट रॉंग आपण बघितलं. Rough, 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 rough. त्याच्या उलट स्मूथ. रफच्या उलट काय होतं? Smooth. Start, START, start म्हणजे काय? सुरुवात करणे. आणि त्याच्या उलट फिनिश. आई काय म्हणते? अभ्यास लवकर संपव आणि जेवण सुरू कर. म्हणजे काय? Finish your homework or finish your study and start your dinner. म्हणजे तुझा अभ्यास लवकर संपव आणि जेवण लवकर चालू कर. Finish, start, finish. Okay, पुढे कम, गो. कम म्हणजे काय? येणे. ये, त्याच्या उलट जा. कम म्हणजे काय? कम म्हणजे येणे, गो म्हणजे जाणे. गो म्हणजे काय? जाणे. ओके, कम म्हणजे तो आला, गो म्हणजे गेला. हाय, लो. हाय म्हणजे एखादा माणूस उंचावर असला, एखादा पदार्थ वरती ठेवला असला, आपण म्हणतो हाय. किंवा त्याची हाईट जास्त आहे म्हणजे त्याची उंची जास्त आहे, तो हाय लेवलला आहे. आणि त्याच्या खाली तो लो असेल तर तो खालच्या आहे. आता मी हात वरती घेतला याला हाय म्हणता येईल, खाली खाली घेतला याला लो म्हणता येईल. असं इथं असेल तर हाय, इथं असेल तर लो. उंचीचा विचार करता. ठीक आहे. किंवा तापमान वाढलं तर तापमान हाय झालंय, कमी झालं तर लो झालं, याचा विरुद्धार्थी. पुढे पुढचा शब्द बघू. पुढचा शब्द बघायचा आपल्याला हिम. हिम म्हणजे काय? तो. हिम म्हणजे काय? तो. हिम म्हणजे हर, त्याच्या उलट हर म्हणजे काय? हर, HER, हर म्हणजे ती, ती, तो. पुढे क्रुएल हा शब्द परीक्षेमध्ये विचारला जातोच, कारण मुलांचं स्पेलिंग त्याचं चुकतं. बघा इथे मी स्पेलिंग दाखवतो, CRUEL, cruel, आणि त्याच्या उलट आहे काइंड. त्याच्या उलट काय आहे? काइंड. ठीक आहे. क्रुएल म्हणजे दुष्ट, काइंड म्हणजे दयाळू. परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला जातो. ओके, पुढे डार्क. डार्क म्हणजे काय? गडद. गडद म्हणजे काय? काळा अंधार पडला तर त्यावेळी आपण म्हणू शकतो डार्क. आणि जर व्यवस्थित दिसत असेल तर किंवा उजेड असेल तर ते लाईट, प्रकाश असेल तिथे. गडद म्हणजे काळोख, त्या उलट लाईट म्हणजे प्रकाशमान. ठीक आहे. Daughter, DAUGHTER, spelling बघा, याच्यावर हमखास प्रश्न असतो. मुलांना हे स्पेलिंग लक्षात येत नाही. हे 10 वेळा लिहून बघा, DAUGH, daughter.
त्याच्या TER आहे. ठीक आहे. डॉटर म्हणजे मुलगी, सन म्हणजे मुलगा. या डॉटर स्पेलिंगच्या उलट जो स्पेलिंग आहे ते सोपं आहे. फॅट, फॅट म्हणजे काय? जाड. थिन म्हणजे काय? थिन म्हणजे बारीक, थिन म्हणजे बारीक. पुढे गिव्ह, गिव्ह म्हणजे काय? देणे, त्याच्या उलट घेणे. गिव्ह म्हणजे देणे, त्या उलट घेणे. पुढे हॅपी, सॅड. हॅपी म्हणजे काय? हा सुद्धा प्रश्न बराच वेळा आलेला आहे. हॅपी म्हणजे आनंदी आणि सॅड म्हणजे दुःखी. विन, विन म्हणजे काय? बघा बरं, हा सुद्धा शब्द आलेला आहे विन. विन सुद्धा आधी विचारला गेलेला आहे. विन म्हणजे जिंकणे, जिंकणे. त्या उलट आहे लॉस, हारणे. काय आहे? हरणे. वन आणि लॉस्ट, वन आणि लॉस्ट. त्याच्यानंतर लेस आणि मोर. लेस म्हणजे कमी, मोर म्हणजे जास्त. लेस म्हणजे कमी, मोर म्हणजे जास्त. सेंड, रिसीव्ह. सेंड म्हणजे देणे, रिसीव्ह म्हणजे घेणे. स्पेलिंग बघा रिसीव्हचं, ते पण विद्यार्थ्यांचं चुकतं. RECEIVE, RECE, REC, receive, receive मिळविणे, सेंड देणे. पत्र पाठवलं, मी एखाद्याला पत्र, I send a letter to my friend and he received it. मी माझ्या मित्राला पत्र पाठवलं आणि ते त्याला मिळालं. ओके, असं. पुढे पुढचं बघू. अबव, अबव म्हणजे काय? च्या वर, अबव. ठीक आहे. मग आता हे म्हणजे इथं जर मी म्हटलं बघा, the remote is above म्हणजे च्या वर आहे, वरती ठेवलेलं आहे. रिमोट is above, वरती आहे. त्याच्या उलट बिलव, हे माझ्या हाताच्या वरती आहे आणि त्याच्या उलट remote is below the table, टेबलच्या खाली असेल तर remote is below the table, below. त्याच्यानंतर ऍबसेंट, ऍबसेंट म्हणजे काय? गैरहजर. तुम्ही शाळेत ऍबसेंट असता एखाद दिवशी आणि दररोज प्रेझेंट असता, आहे की नाही? एखाद दिवस आजारी पडले तर गैरहजर राहता, मग ते झालं ऍबसेंट, त्या उलट प्रेझेंट. हाईड, हाईड म्हणजे लपणे. स्पेलिंग काय? HIDE. आणि त्याच्या उलट शो. लपाछपीचा खेळ असतो ना, त्याला हाईड अँड सीक म्हणतात. लपणे आणि शोधणे. आणि त्या हाईडच्या उलट होतो शो. एखादी गोष्ट लपवणे, एखादी गोष्ट दाखवणे, शो करणे. पुढे आहे इन्क्रीज, डिक्रीज. स्पेलिंग लिहून काढा, परीक्षेला आलेला आहे आणि मुलांचं बऱ्याच वेळा चुकलेलं आहे. बघा इथे घेतलंय इन्क्रीज, इन्क्रीज म्हणजे वाढणे, उच्चार सुद्धा समजून घ्या. त्याच्या उलट डिक्रीज, ठीक आहे, डिक्रीज.
डिक्रीज कमी होणे, कमी होणे. ठीक आहे. इन्क्रीज म्हणजे वाढणे, त्याच्या उलट डिक्रीज म्हणजे कमी होणे. ठीक आहे. आपण अपोजिट शब्दांचा घटक समजावून घेतला. तुम्हाला या घटकासारखा आणखी घटक हवा असेल तर आपल्या ग्रुपमध्ये आपण ह्या शब्दांची PDF देतो. PDF अभ्यासासाठी देतो, ज्याच्यामध्ये 100-100 स्पेलिंग्स असतात. तुम्ही ती PDF अवश्य बघा, लिहून काढा, आपल्या शिक्षकांना दाखवा. आता थांबतोय. Good day, bye.